फलकट तो संसार येथे सार भगवंत. आवाज सेट करा दादा आता चांगला, हळूहळू घ्या बाबा, फक्त थोडं आणि चांगला आवाज सेट करा आता. थोडासा माझ्या आवाजाला असं भनभन होते, थोडंसं स्थिर करा. साऊंड लई भारी आहे, मी तुमच्या का साऊंडवर लई कार्यक्रम केले, द्या निम्मन आवाज थोडासा. आणि ते आपला आपला मजराव त्याच्या. आणि एक सांगू का दादा तुम्हाला, नाही बी तर काही वयल राहणार ना, मी तुमच्याकडे दका काहीच तर बटन हात नाही द्यायचा, म्हणजे ते कसं मनले धन विजाच नाही भाऊ, काहीतरी धक्का बुक्का कर ना भाऊ. काल परवा तर मी एका साऊंडवाल्याला सांगत होतो, म्हटलं दादा ते ट्रबल द्या हो, तर लगून एक बस द्या म्हणे, बाबाला डबल दे म्हणे. मग बाबा डबल नाशे <laughs> बाबा अशा अनेक भेटतात. आता काय करा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्तवेळी भगवत चिंतनासाठी घेतलेला अभंग ऐका. कापडणेकर ताईमाई अक्का बोल नका ना, घर तेंगा असा उपगीसा निघेल मी आज. घरे घर माणसेसली भाजी भाकरी नाही येत, दिसता उरेल चिवडाच मा बम येत. गणज माणसेस असा तोंडी उतरी का तेच विचार कारण ना पोटभर निकास का काय नाही राहता तुमता नाही. जर चिवडा दिदी ना, एक लाडू दिदी ना, त्या जर शंकरपाळा दिदी ना, आणि ते काय तुमना घर येश मना बी घर चालू आहे. आता एकच काम करा, हे जे लहान पोरं उठ बस करतायत ना, काही बाया मधूनच उठून जात आहेत ना, माझा स्वभाव असा खतरनाक आहे, मी फक्त प्रेमी माणसांकडे पाहून कीर्तनाची तारीख घेतली आहे. एक सावा सैन करसू, दोन सावा सैन करसू, गडी गडी उपगाडात फेटा सोडसू, बिदाई लिसू, घर निघ जासू. कारण kiratan हा मनोरंजनाचा खेळ नाही आहे. कीर्तनात तुम्हाला हसवेल, कीर्तनात तुम्हाला शास्त्र सांगेल, कीर्तनात तुम्हाला पाहिजेल ते होईल. पण थोडासाही विक्षेप झाला की आपल्या सर्व ग्रामीण भागातल्या बायात तुम्ही जी बाई घट्यावर दडण दडत होती तिला जर असं दाखला पोरेसनी उपगाडा किद्राव गरमा दाती जाई तर ते पीठ सुद्धा नेमन दया नाही. मग ती नावले बटा आराय मारत आहे, पीठ असं काय जाय, पीठ असं काय जाय, ती दैनारी सांगे जी दयस ना <laughs> माटे मी काय करायला पटेल आधी.
मग कोणल्या काही मग जगू द्या ना थोडंसं. ते आता जे काही तुम्ही थोडंसं मी विनोदाला स्पर्श केला, हसलात ना तुम्ही, ज्या हसलात ना तुम्ही ते संसारातलं दुःख विसरलात. आणि कोणत्याही डॉक्टरांकडे जा तुम्ही, MD कडे जा, 1500 रुपये फी राहू द्या, अशा अंतरावर बसवतो, आपल्या अंगाला स्पर्श सुद्धा नाही करणार. दूर त्यांना सांगा, जीभ काढा, डोळ्या काढा, आडा पडा, एक पाय उच्चा करा, एक पाय निचा करा, नाकपुड्यात तंग करा, पोट फुगाडा. आणि मग डॉक्टर आको आपली विचार, तुम्हाला काय होतं मग इथला आडा काम पाडात तुम्ही आमले, तुम्ही डॉक्टर आहेत ना, आमले निजाडा पाडा फुगाडा वाकाडा नाको म्हणे तुमले काय विराय ना, मग का मग इथला खे मांडा, हे कशासाठी केलं? मग डॉक्टरांकडे जाऊन तुम्हाला 1500 2000 रुपये 3000 रुपये सहज लागून जातात. लागतात का नाही रावसाहेब? लगेच लागून जातात. पण गोळ्या घेताना सुद्धा आपली मनस्थिती आपल्याला साथ देत नाही की मी बरा होईल का नाही होईल, देते मनस्थिती साथ. पण कीर्तनात आल्यानंतर तुम्ही जेव्हा मनमोकळे हसतात आणि चेहरा प्रसन्न होतो तेव्हा MD डॉक्टरच्या 3000च्या गोळ्या एकीकडे आणि हे 10 मिनिटाचं हसणं एकीकडे राहतं. मग हे कशामुळे होतं? हे भगवंताच्या नावानं, कृष्णाजी माऊलींच्या नावाने, मोठ्या बाबांच्या नावाने चाललेला हा राजसूय यज्ञ. आणि या यज्ञामध्ये आपण आनंदाच्या लहरी प्रगट करत असताना आपल्या चिंतनात एकच चिंतन असावं फक्त. कोणतं? तो मज भावा, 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 तो मज भावा,
तो माझा बाबा, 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 तो माझा बाबा.
वेळोवेळा
पांडुरंग वेळो वेळो बाबा पांडुरंग,
वेळो वेळो बाबा पांडुरंग, वेळो वेळो बाबा पांडुरंग.
हे तो माझा बाबा, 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 तो माझा तो माझा बाबा, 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 तो माझा बाबा,
तो मज भावा, तो मज भावा, वेडो वेडा व्हावा पांडुरंग. मग तो वेडा वेडो व्हावा हा पांडुरंग, हे ज्यांनी लिखाण केलं, पंचमवेद गाथा निर्माण केला, त्या महात्म्याचं काय म्हणणं होतं? आवाज सेट करत होता, कोरडा करा आवाज चांगला मस्त, थोडासा असं क्लिअर. तुम्हाला बरोबर येतोय का? ओ म्हणे ताई येतोय ना? हा, आते वाट ना कापड नाम आहे, मी बाहेर दे नाव ऐकलं होतं. तुम्हालाही बरोबर आहे ना? का धनुर जाई? ऐका ना, पंचमवेद गाथा ज्या महात्म्याने निर्माण केला, का निर्माण करावा लागला त्यांना? का वारकरी संप्रदायाचं बोर्ड धरावं लागलं? का त्यांना हा समाजाला जागृत करावा लागला? ऐका, का करावा लागतो हा मंडप उभा? का करावा लागतो सप्ताह गावोगावी? का करावं लागतं हे नामचिंतनाचं धाडस? कशासाठी 750 वर्षापासून ही घटिका चालते? कशासाठी हा एवढा हट्टहास चालतोय? अरे अन्न धान्य कुठलं तरी आपण सप्ताला पैसा देतो, घरातली परिस्थिती खराब झाली तरी सप्ताला पैसा देतो, कशासाठी देतोय? का गेल्या 750 वर्षाच्या पहिल्याच्या कालखंडात या भूमीनं असा एक काळ पाहिला होता, इथल्या आया बाया जर वस्त्र धुवायला गेल्या तर घोड्यांच्या टाप्यातनं धुळांचा लोट यायचा, कोणीतरी यवन आपल्या बायांना उचलून घेऊन जायचा, जलाल खाण्यात आपल्या बाया नाचवल्या जात होत्या, आया बाया सर्व नाचवत होत्या, भाऊबंदकीचे सगळे सोयरे जलाल खाण्यापर्यंत जात होते. हुजूर हुजूर करण्याची पद्धत होती, पण बाया माणसं घरी आणण्याची हिंमत नव्हती. असा काळ या भूमीनं पाहिला. या भूमीत अन्नधान्याचा दुष्काळ नव्हता, खाण्यापिण्याचा दुष्काळ नव्हता, माणुसकी लोपली होती, जात आणि धर्मामध्ये पंथामध्ये लोक बिखरलेली गेली होती. आपला आपला स्वाभिमान दुसऱ्याच्या ठाई गहाण ठेवून चाकरीनं जगणारी माणसं या भूमीत जगत असताना इंद्रायणीच्या तीरावरती देहूच्या परिसरात अवलिया संत जन्माला येतो. पाहताना या समाजाकडे सैराट वातावरण पाहिलं. अरे जात पंथ धर्मामध्ये विखरलेली माणसं कशासाठी जगतात, कशासाठी मरतात? अरे आपल्या आयाबाया जलालखान्यात नाचतात, कोणीतरी यवन उचलून घेऊन जातोय. कुठला धर्म, कुठला पंथ, कुठली जात आडवी येत नाहीये. इंद्रायणीच्या तीरावरनं देहूच्या परिसरात इंद्रायणीचं पाणी खडखड वाहत होतं. त्या काळात या माणसानं आवाज उठवला, जात आणि पंथामध्ये विखरलेली बिखरलेली माणसं हो, आपला खरा धर्म माणुसकी आणि माणुसकीचा धर्म. इंद्रायणीच्या काठावरनं बुलंद आवाज देऊन सांगितला की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढ व्हावे नाम. कोणत्या नाम? विठ्ठल नावाचा बीजारोपण या भूमीत वाढला पाहिजे. का वाढला पाहिजे? कशासाठी वाढला पाहिजे? काय करतो हा वारकरी संप्रदाय? कशासाठी याचा झेंडा धरायचा? कशासाठी वारकरी व्हायचा? कशासाठी माडकरी व्हायचा? कशासाठी गीता वाचायची? कशासाठी ज्ञानेश्वरी आणायची?
कशासाठी गाथा आणायचा? अहो काय म्हणणं होतं या माणसाचं? अरे आपल्या आयाबाया सुरक्षित नव्हत्या, आपली चाकरी दुसऱ्याकडे गहाण ठेवली होती. अशा कालखंडाच्या वेळेस हा माणसानं धर्म जागृत केला, लोक मानत नव्हती, जुमानत नव्हती. पुन्हा या माणसानं डोक्यावर देव घेतला, देव देण्याचा प्रयत्न केला, लोकांनी मानलं नाही. अरे तुझा देव देव धर्म तुला लक लागो, आम्हाला घेणं नाही देणं नाही, या वृत्तीनं हा माणूस चाललेला होता. पण या माणसाचं कोणी ऐकत नव्हतं. अशा कालखंडात सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातनं सोनेरी सिंहासनावर रायगडावर या माणसाचं बोलणं आदळलं गेलं. कोण कोण खान इंद्रायणीच्या तीरावरती देहूच्या परिसरात माणसांचा कारखाना खोलून माणुसकीची नाती जोडणारा, वारकरी संप्रदायाची प्रीत जोडणारा. काय म्हणणं या माणसाचं? या माणसाचं इंद्रायणीच्या काठावरचं बोलणं सह्याद्रीच्या काठावर घुमगायला लागलं. सोनेरी सिंहासनावर अर्जी आणि हुकूमत तयार झाली. काय म्हणणं या माणसाचं? या माणसाचं एकच म्हणणं होतं, वारकरी संप्रदाय या भूमीत रुचला गेला पाहिजे, पचला गेला पाहिजे. कशासाठी? वारकरी संप्रदाय या मातीत आला तर बायांचा पदर राहील, वारकरी संप्रदाय या मातीत आला तर माय माऊलींची टिकलेले, वारकरी संप्रदाय आला तर बेल्यांना जोड्यांना किंमत राहील, वारकरी संप्रदाय आला तर माणसाच्या सफेद कपड्याला किंमत राहील, वारकरी संप्रदाय आला तर सफेद टोप्यांना किंमत राहील, वारकरी संप्रदाय आला तर घरातल्या दारातल्या तुळशीला किंमत राहील, घरातल्या मायला किंमत राहील, गोट्यातल्या गायला किंमत राहील. वारकरी संप्रदाय आला तर माय माऊलीचं प्रेम टिकेल, वारकरी संप्रदाय आला तर भाऊबंदकीचं प्रेम टिकेल, वारकरी संप्रदाय आला तर सगळ्या सोयऱ्या हिंदुस्थानात रुंतून झुमतून राहतील. आणि वारकरी संप्रदाय या मातीतनं गेला तर काय, पदर जाईल, टिकली जाईल, तुळशी जाईल, गाय जाईल, पदराचा माईचा आदर जाईल, माणसांच्या टोप्या जातील, सफेद कपडे जातील, दुसऱ्यांकडे चाकरी जाईल. अरे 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 असं न होता सह्याद्रीच्या काठावरनं, इंद्रायणीच्या धुरावरनं आणि मग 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 सोनेरी सिंहासनावरनं फरमान निघालं. जी झोपली होती ती जागी केली, जागी केली, पडती केली, पडणाऱ्यांच्या खांद्यावरती स्वराज्याचं स्वप्न दुमदुम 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 उमलायला लागलं. वारकऱ्यांच्या हातातनं, वारकऱ्यांच्या प्रतिष्ठेतनं, वारकऱ्यांचं बोट धरून दिल्लीच्या तख्ताला घाबरवण्याचं एक धाडस एका महाराष्ट्रातल्या महापुरुषानं केलं. जी झोपली होती ती जागी केली, जागी केली, पडती केली, पडणाऱ्यांच्या खांद्यावरती वारकरी संप्रदायाची धुरा खांद्यावर घेत असताना दिल्लीच्या तख्ताला घाबरवण्याचं हिंदूशाही राज्य निर्माण केलं. वारकरी संप्रदायाचं बोट धरून त्या महात्म्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, हो माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतय गडकिल्ल्याच्या दगडावर. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरू जगद्गुरु तुकोबारायांचा हा संसारातला आनंद, संसारातलं दुःख कधी आईजवळ मांडावं, कधी पत्नीजवळ मांडावं, कधी घरातल्या लोकांसमोर नाही ऐकलं तर समाजासमोर मांडावं, समाज सुधरावा, घर सुधरावा, पण लोकांनी न ऐकता दूरदर्शी उपदेश करून सुखी करण्याचा प्रयत्न करत असताना, आलेल्या लोकांना सुखाचा पत्ता देत असताना जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत की तुम्ही ज्याच्यात तडफडतायत, मरतायत ना, मीही त्याच्यातनं निघालो. कोणत्या? अरे जो संसार कधी कोणाचा झाला नाही ना, त्या संसारातनं निघालो. कसा होता तो संसार? फलकट होता, व्यर्थ होता. अरे केळ खाल्लं की साल्ट फेकावं लागतं ना, तसा संसार एक दिवस सोडून द्यावा लागतो. शेंगदाणे एकदा खाल्ले की साल्टे फेकावे लागतात ना, तसा संसार सोडून द्यावा लागतो. संसारातला गाभा कधी पेड्यासारखा पूर्ण भेटत नाही. संसारातलं सुख परिपक्व कधी कोणाला भेटत नाही. संसार कोणाचा सुखी झाला नाही महाराज. इथं राजा आला, इथं गरीब आला, इथं फकीर आला, इथं अमीर आला, प्रत्येक जण मरायला आलं, पण संसारातलं सुख सर्वांना सारखं भेटलं नाही. आणि भेटलं नाही म्हणून आपली अवस्था अशी झाली महाराज. आया सो जाएगा.